माऊली रेसिडेन्सी भव्य फ्लॅट विक्री सुरू. तुमच्या स्वप्नातील घर आता सत्यात. साकूर येथील प्राईम लोकेशनवर माऊली रेसिडेन्सीमध्ये हक्काचं घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. मुख्य वैशिष्ट्ये: ready possession, highway touch location, 24 तास पाणी पुरवठा, मार्केट, मंदिर, हॉस्पिटल आणि शाळा हाकेच्या अंतरावर, लिफ्ट सुविधा, निसर्गरम्य वातावरण, पारदर्शक व्यवहार. त्वरा करा, मोजकेच फ्लॅट शिल्लक. आजच संपर्क करा 9922364187. पत्ता इंद्रनगर, साकुरी. स्वप्नातील घरासाठी योग्य निवड, माऊली रेसिडेन्सी. राहता शहरात युवा शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त विविध सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. संपूर्ण शहर शिवमय झालंय. कार्यक्रमाची सुरुवात राहता शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी नगराध्यक्ष डॉक्टर स्वाधीन गाडेकर, मुख्याधिकारी वैभव लोंढे, नगराध्यक्ष डॉक्टर विजय सदाफळ आणि सर्व नगरसेवकांनी महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन अभिवादन केलं. विशेष म्हणजे यावेळी उपस्थित महिलांच्या हस्ते महाराजांच्या मूर्तीला मंगलमय वातावरणात दुग्धाभिषेक घालण्यात आला. शिवजयंतीनिमित्त शहरातील शालेय विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. यामध्ये Saint John School, Longani School, Sharda Vidya Mandir या शाळांच्या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित प्रेरणादायी गाणी आणि पोवाडे सादर करून उपस्थितांची मनं जिंकले. युवा शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं उद्या 20 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजता भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलंय. स्थानिक बस स्थानकावरून शोभायात्रेला सुरुवात होईल. सुप्रसिद्ध स्वर सम्राट बँड हे या मिरवणुकीचं मुख्य आकर्षण असणार आहे. वारकरी संप्रदाय, वेशभूषा आणि विष्णूंचे 10 अवतार यांसारखे भव्य देखावे या ठिकाणी सादर केले जाणार आहेत. राहता शहरातील सर्व नागरिक आणि महिलांनी या भव्य शोभायात्रेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून शिवरायांचा जयघोष करावा असं आवाहन उत्सव समितीच्या वतीनं करण्यात आलंय. या कार्यक्रमाच्या यशस्वी नियोजनासाठी युवा शिवजयंती उत्सव समितीचे पंकज शिंदे, सूरज गायकर, अक्षय सदाफळ, सौरभ बाबर, प्रणित भालेराव, विनोद जाधव, साई कारले, साई श्वानी, प्रतीक सदाफळ, सोहम वराडे, लोकेश मखाना, अनिकेत सोमवंशी, मनोज मोगले आणि त्यांच्या सहकारी युवकांनी विशेष परिश्रम घेतलाय.
सामाजिक बांधिलकीपासून तर सर्व सांस्कृतिक कार्यक्रम आपण साजरी करत आहोत. यामध्ये आपण उद्या महाराजांची शोभायात्रा ठेवली आहे. शोभायात्रा 5 वाजता बस स्टँडवरून गळवंती मार्गाने निघणार आहे. या शोभायात्रेमध्ये वारकरी संप्रदाय, त्याचबरोबर महाविष्णूंचे 5 अवतार, त्याचबरोबर स्वर सम्राट येथील प्रसिद्ध बँड या सर्वांचं आयोजन केलेलं आहे व त्याचनंतर संध्याकाळी रात्री महाप्रसादाचा कार्यक्रम पण होणार आहे. महिलांना फेट्यांची व्यवस्था देखील केलेली आहे, जेणेकरून या सर्व कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आपणा सर्वांना विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने या शोभायात्रेमध्ये सहभागी व्हावे.
युवा शिवजयंती उत्सव समिती राहता च्या सर्व युवक कार्यकर्त्यांच्या वतीने आयोजित या शिवजयंती उत्सव सोहळ्यानिमित्त उपस्थित राहता नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष डॉक्टर विजू नाना सदाफळ, आपल्या नगर परिषदेचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी सन्माननीय श्री वैभवजी लोंढे साहेब, माझ्या समवेत उपस्थित सर्वच राहता नगर परिषदेचे नगरसेवक, आपल्या राहत्यातील सर्व ज्येष्ठ मान्यवर कार्यकर्ते, सर्व सन्माननीय सुकाणू समिती सदस्य, उपस्थित सर्वच महिला बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी आपण पराक्रमाचं, शौर्याचं आणि न्यायाचं प्रतीक असलेले आपल्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी उपस्थित आहोत. आजचा हा जो उत्सव आहे हा खरोखर त्या ठिकाणी महाराजांची शौर्याची गाथा आपल्याला स्मरणात आणण्याचा दिवस आहे. 19 फेब्रुवारी 1630 रोजी जन्म झाला आणि 3 एप्रिल 1680 साली महाराजांचं त्या ठिकाणी निधन झालं. अवघ्या 50 वर्षाचं आयुष्य महाराज त्या ठिकाणी जगले आणि त्यातून त्यांनी या ठिकाणी स्वराज्याची निर्मिती केली. मला एक ठिकाणी वाचलेलं आठवतं की सुभाषचंद्र बोस, नेताजी सुभाषचंद्र बोस ज्या वेळेला Maharashtra त आले होते त्यावेळेला ते असं म्हणाले होते की महाराजांना जर 10 वर्ष आणखी आयुष्य त्या ठिकाणी मिळालं असतं तर नक्कीच या देशावर कधीही पारतंत्र्य आलं नसतं. आज या ठिकाणी महिला उपस्थित आहेत. मी महिलांना आवर्जून सांगू इच्छितो की महाराजांनी त्या ठिकाणी नेहमीच स्त्रियांचा सन्मान केला. एक छोटीशी गोष्ट या ठिकाणी आपणास सांगू इच्छितो. आपण बघतो की उत्तर भारतामध्ये जे काही विवाह होतात ते त्या ठिकाणी बहुतांशी रात्रीच्या वेळी ते विवाह होत असतात, परंतु आपल्या Maharashtra त किंवा आपण दक्षिण भारतात बघितलं तर ते विवाह हे खास करून सकाळी किंवा दुपारच्या वेळेमध्ये होत असतात. त्याचं कारण, त्या पाठीमागचं कारण आपल्याला आवर्जून आज या जयंतीच्या उत्सवाने सांगावंसं वाटतं. उत्तर भारतामध्ये मुघलांचं राज्य होतं आणि त्या ठिकाणी मुघलांकडून नेहमीच स्त्रियांना छळलं जायचं, स्त्रियांना त्रास दिला जायचा.
आणि म्हणून मग त्या ठिकाणी लपून विवाह केला जायचा, म्हणून रात्रीच्या वेळी त्या ठिकाणी विवाह होत असत. आजही आपण बघतो उत्तर भारतामध्ये ग्रामीण भागातील स्त्रिया या चेहऱ्यावर पडदा घेतात, त्याचं देखील कारण तेच आहे. परंतु आज छत्रपती शिवाजी महाराजांमुळे हा जो काही प्रकार आहे हा आपल्या Maharashtra त किंवा दक्षिण भारतामध्ये आपल्याला कधी बघायला मिळत नाही. त्याचं कारण फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी मुघलांचं आक्रमण थोपून धरलं आणि म्हणून आज या ठिकाणी आपल्या स्त्रिया त्या ठिकाणी सन्मानाने आपण या ठिकाणी उपस्थित आहात. मी आपणा सर्वांना आवर्जून आज या ठिकाणी सांगू इच्छितो की Maharashtra राज्याचे जलसंपदा मंत्री सन्माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील व सन्माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रयत्नातून लवकरच आपल्या राहता शहरातील छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुलाचं त्या ठिकाणी नूतनीकरण होणार आहे आणि महाराजांच्या नावाला शोभेल असं व्यापारी संकुल पुनश्च एकदा आपणा सर्वांच्यासाठी या राहता शहराच्या चौकामध्ये उभं राहणार आहे. महाराजांचं जे प्रशासन होतं ते अत्यंत सुयोग्य, न्यायप्रिय आणि लोकाभिमुख असं सुशासन होतं. मी राहता नगर परिषदेचा नगराध्यक्ष या नात्याने आपणा सर्वांना ग्वाही देऊ इच्छितो की मी माझ्या समवेत उपनगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक देखील महाराजांचीच प्रेरणा घेऊन या राहता शहराचं प्रशासन त्या ठिकाणी त्यासाठी आम्ही नेहमी कटिबद्ध राहू. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय Maharashtra.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.